हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आपण आज ना वॉटरमेलन ज्यूस बनवणार आहोत दोन प्रकारचा. त्यासाठी बघा मी या दोन फोडी घेतलेल्या आहेत, ते फोडी करून घेतलेल्या आहे एक प्लेटमध्ये. तर त्याचा आपण ज्यूस करणार आहोत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये या फोडी घ्यायच्या आहेत. त्याच्यात एक चमचा साखर घालायची आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त असे तुम्ही साखर घालू शकता. थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि आता आपण हे मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत, त्याची पेस्ट करून घेते. तर हे पहा, वॉटरमेलनचे तुकडे कलिंगडाच्या फोडी बारीक करून घेतलेल्या आहेत. दोन प्रकारचे दाखवणार आहे मी. प्रथम आपण आहे ना बर्फ घालून घेऊया. ते दिसते का व्हिडिओमध्ये? बोलू नको. हे बघा, हे बर्फ घालून घेऊया आपण. थंड बर्फाचं पाणी हे. हे पहा, बर्फ घालून घेतलेला आहे. हा वॉटरमेलन ज्यूस घालून घेऊया. याच्यात पण वॉटरमेलन ज्यूस घालायचा आहे. मी गाळून ठेवला होता हा. फोडींचा ज्यूस केला मिक्सरमध्ये, मग नंतर गाळून घ्यायचा आहे. तर हे पहा, आता एका ग्लासामध्ये आहे ना मी दूध घालणार आहे.
आई, हा ग्लास मला नको देऊ.
बोलू नको ना. तर हे पहा, हे मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर आपण आहे ना त्याच्यामध्ये चाट मसाला घालून घेऊया. हे पहा,
आई तो
छान बघा, हे दोन प्रकारचे आपले ज्यूस तयार झालेले आहे. मस्त उन्हाळ्यात थंडावा देणारे ज्यूस आहे. वॉटरमेलन पण आपल्या शरीरासाठी खूप छान असतं, त्यामुळे एकदम टेस्टी असं आपलं हे ज्यूस तयार झालेलं आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे पहा किती भारी असे छान असे चवदार पण झालेले आहे, दिसायला पण छान दिसत आहे. लहान मुलं असा बघून आकर्षित होतात आणि आवडीने पितात. तर आपली ही वॉटरमेलन कलिंगडाचा ज्यूस तयार आहे.